नमस्कार. आपल्या पैसे कमवण्याच्या बिझनेसमध्ये आपल्याला व्यंकू महाराजांचा अडथळा निर्माण होतोय हे आता मोठ्या बाईंच्या चांगलंच लक्षात आलेलं असतं. आणि खास करून आता बिंजे सरकारने आपल्या सासूबाईंना म्हणजेच मोठ्या बाईंना हे स्पष्टपणे म्हटलेलं असतं की सासूबाई, आपल्याला आता व्यंकू महाराजांचा म्हणजेच चुलत सासरेबुवांचा काटा काढला पाहिजे. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अहो काय म्हणताय तुम्ही, नेमकं काहीतरी स्पष्ट करा. त्यावर आता व्यंकू महाराजाबद्दल नेमकं आपल्याला काय करायचं आहे हे आता बिंजे सरकार मोठ्या बाईंना समजावत असतात. ते म्हणत असतात, अहो काटा काढणं म्हणजे तुम्ही त्यांना या घरातूनच हाकलून द्या ना, मग कसं आहे तुम्हाला या घरात तुमच्या मनाप्रमाणे काय करता येईल, येते का तुमच्या लक्षात? त्यावर लगेचच मोठ्या बाई म्हणत असतात, खरंच तुमच्यासारख्या विद्वानाबरोबर मी माझ्या पोरीचं लग्न लावून दिलं, खरंच धन्य आहे मी. आणि अशातच आता बिंजे सरकार स्वतःची पाठ स्वतःच थोपटत असतात. आता हे सगळं बोलणं नेमकं इंदूने कोपऱ्यात उभं राहून ऐकलेलं असतं आणि इंदू स्वतःशी बोलत असते, मोठ्या बाई एवढ्या खालच्या थराला जाऊ शकतात, व्यंकू महाराजांना या घरातून बाहेर काढण्याचा त्यांचा विचार आहे, मला काहीतरी केलंच पाहिजे. असं बोलून ती आता थेट वाड्याबाहेर आलेली असते आणि अस्वस्थ इंदूला आता थेट समोरून येणाऱ्या अधोक्षजने पाहिलेलं असतं. अधोक्षज इंदूला म्हणत असतो, इंदू काय झालंय, तू जरा अस्वस्थ दिसतेस. पण इंदू मात्र अधोक्षजला काही सांगत नसते, कारण तिला माहिती असतं जर मी आता अधोक्षजला काहीही मोठ्या बाईंबद्दल सांगितलं तर अधोक्षज थेट जाऊन मोठ्या बाईंशी भांडेल आणि तेच इंदूला नको हवं असतं. आणि अशातच आता इंदू अधोक्षजला टाळत थेट आता शेताकडे धावत असते. त्यावर आता अधोक्षज तिच्या मागे मागे असतो, पण शेवटी इंदूने आता मागे ओरडून सांगितलेलं असतं, अधू प्लीज जा ना, मला एकट्यात थांबायचं आहे, माझं डोकं गरगरतंय. आणि अशातच आता अधोक्षज जागच्या जागी थांबतो. इकडे आपण पाहतोय आता नेमकं इंदूला काय झालं आहे असा विचार अधोक्षज करत असतो आणि तो घरी आलेला असतो. आणि घरी आलेल्या अधोक्षजला आता थेट मोठ्या बाई पाहतात आणि त्या म्हणतात, काय रे एवढा नर्वस का दिसतोयस तू? त्यावर लगेचच आता अधोक्षज म्हणत असतो, आई इंदूला नेमकं काय झालंय कळत नाही, आता ती घरातून बाहेर पडली पण तिच्या चेहऱ्यावरचा आनंद एकदम हिरमुसला होता, तिला खूपच टेन्शन आहे असंच काहीतरी दिसतंय. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, तू तिला विचारलं नाहीस का काय झालंय? त्यावर आता अधोक्षज म्हणत असतो, अगं खूप प्रयत्न केला मी त्याला विचारण्याचा, पण ती काहीच सांगायला तयार नव्हती, पण नक्कीच तिला खूप मोठा कसला तरी धक्का बसलाय.
त्यावर लगेचच आता मोठ्या बाई स्वतःशी बोलत असतात, म्हणजे मी मगाशी जावयांबरोबर बोलत असताना या कार्टीने ऐकलं तर नाही ना? आणि ऐकलं असेल तर सगळाच पचका होऊन जाईल, कारण ती आधीच व्यंकू आणि त्या गोपाळच्या मदतीने माझ्यावर हल्ला करू शकते. बाप रे, आता काहीतरी केलं पाहिजे. आणि अशातच मोठ्या बाई अधोक्षजला म्हणत असतात, तू त्या कार्टीकडे लक्ष देऊ नकोस. आणि अशातच अधोक्षज म्हणत असतो, आई इंदूला कार्टी म्हणू नकोस, ती माझी खूप चांगली मैत्रीण आहे. असं म्हटल्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, माझा बोरगा पण आता माझा राहिला नाही, त्या कार्टीने काय जादू केली याच्यावर देव जाणे. आणि अशातच आता गोपाळ इंदूकडे पोहोचलेला असतो आणि गोपाळ म्हणत असतो, काय गं इंदू, एवढ्या घाईघाईने का बोलून घेतलंस तू मला? त्यावर आता इंदू म्हणत असते, गोपाळ सिच्युएशनच तशी आहे, ती हँडल करण्यासाठी मला तुझी मदत हवी आहे. त्यावर लगेचच गोपाळ म्हणत असतो, अगं सांग तरी काय झालंय? आणि मग सांकेतिक भाषेमध्ये स्टार्ट टू एंड मोठ्या बाई आणि बिंजे सरकारमध्ये काय बोलणं झालं हे सगळं इंदूने आता थेट गोपाळला सांगितल्यावर गोपाळ म्हणत असतो, अगं ए इंदू, एवढं कसलं टेन्शन घेतेस तू? अगं त्या घरातून बाबांना बाहेर काढणं खरंच मोठ्या बाईंना जमणार आहे का? तू तरी विचार कर. अगं त्या घरात बाबांचं तेवढाच हक्क आहे जेवढा मोठ्या बाईंचा आहे. त्यावर लगेचच इंदू म्हणत असते, म्हणजे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, मी आत्ताच येतो आणि मोठ्या बाईंना चांगलंच ठणकावतो. एवढं सोपं आहे का? आणि अशातच आता थेट गोपाळ आणि इंदू घरी पोहोचायच्या आधीच मोठ्या बाईंनी थेट आता घरात शिरणाऱ्या व्यंकू महाराजांना स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, व्यंकट भाऊजी बास झालं, या घरात राहणं आता तुमचं बास झालं, आत्ताच्या आत्ता तुमचं सामान उचलायचं आणि या घराबाहेर पडायचं. आता हे वाक्य ऐकल्यावर व्यंकट महाराज चांगलेच दंग होतात. त्यांना नेमकं कळत नसतं की हे सत्य आहे का एक स्वप्न आहे, कारण मोठ्या बाई माझ्याशी असं कधी बोलूच शकत नाहीत, मग ते मला घरातनं बाहेर काढण्याचा विचार कसं काय करू शकतात? त्यावर लगेचच व्यंकट महाराज म्हणत असतात, बहिणी अहो काय बोलताय तुम्ही हे? तुम्ही खरंच शुद्धीवर आहात ना? अहो मी स्वतःच्या घरात आलोय. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हो हो तुम्हाला वाटतंय हे तुमचं घर आहे, पण आता या घरात तुम्ही तुमचं सामान आणि स्वतःसकट नाही राहू शकत. तुम्ही जा या घरातून बाहेर, तुमचं आता या घरात काहीच नाहीये. त्यावर लगेचच आता मागून येणाऱ्या गोपाळने लगेचच मोठ्या बाईंना आवाज दिलेला असतो, मोठ्या बाई आतापर्यंत तुमची दादागिरी खूप सहन केली, तुम्हाला काय वाटतंय मी अजूनही तो लहान गोपाळ आहे का आणि तुमचं सगळं ऐकून घेईन का?
ऐकून घेतलं असतं जर तुम्ही प्रेमाने चार शब्द माझ्याबरोबर बोलले असतात. पण आता जर तुम्ही दादागिरी करणार असाल ना तर मी देखील तुम्हाला त्याच भाषेत उत्तर देईन. या वाड्यावर तुमचा जेवढा हक्क आहे ना तेवढाच हक्क बाबांचा आहे आणि त्याच नात्याने माझा आहे, अद्वैत अदोषचा आहे. त्यावर लगेचच आता थेट मोठ्या बाई म्हणत असतात, ए गोपाळ, आता तू मला अक्कल शिकवणार? माझ्याशी अशा भाषेत बोलणार तू? त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो. आणि आणखी एक सांगतो, या वाड्यावर सगळ्यात आधी जर कोणाचा अधिकार असेल, हक्क असेल तर तो इंद्रायणीचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला या वाड्यात राहायचं असेल निमूटपणे तर शादागिरी करणं बंद करा, नाहीतर आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला इथून बाहेर काढू शकतो इंद्रायणीला सांगून. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट मोठ्या बाईंच्या पायाखालची जमीनच सरकते. तेवढ्यात लगेचच आपण पाहतोय कोपऱ्यात उभा असलेला बिंजे सरकार मात्र आता गप उभाच राहतो आणि त्याच्या तोंडून शब्द फुटत नसतात. त्यावर लगेचच आता व्यंकू महाराज म्हणत असतात, गोपाळ गोपाळ शांत हो जरा, अरे ही काय पद्धत आहे वहिनींशी बोलायची? त्यावर लगेचच गोपाळ म्हणत असतो, बाबा मोठ्या बाई जे काही बोलतात ते तुम्हाला चांगलं वाटतं का? अहो ते तुम्हाला घरातून बाहेर काढण्याचा विचार करत होत्यात, जे घर त्यांचं नाहीच आहे आणि त्या घराची मालकीण इंद्रायणी आहे, ती कधी कोणाला काहीच बोलली नाही. तेवढ्यात आपण पाहतोय आता मागून आलेल्या अधोक्षजने हे सगळं ऐकलेलं असतं आणि तो लगेचच बोलू लागतो, आई म्हणजे आता माझ्या लक्षात येतंय मगाशी इंदू एवढी अस्वस्थ का होती, तर तू व्यंकट काकांना घरातून बाहेर काढण्याचा प्लॅन या दाजींबरोबर करत होतीस. अगं लाज कशी वाटत नाही तुला? असा विचार कसा करू शकतेस तू? आणि अशातच आता थेट अधोक्षज म्हणत असतो, खरंच मी तुला आई म्हणतो पण आजपासून तुला आई म्हणण्याचा विचार देखील मनात आणणार नाही. आणि लगेचच आता अधोक्षजने थेट जणू स्वतःच्याच आईला आता चांगलंच ठणकावलेलं असतं. मित्रांनो, इथे तर आता गंमतच आहे की आता हा वाडा तर इंदूचा आहे, तरीही मोठ्या बाई या वाड्यावर आपला अधिकार आहे असंच दर्शवतात. पण खरंच या इंद्रायणीने एक दिवस या मोठ्या बाईंना दणका दिला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.